थायलंडनंतर आता भारतीय पर्यटकांची पहिली पसंत बनलेला देश म्हणजे मलेशिया. होय, 2025मध्ये सर्वाधिक भारतीय ज्या देशामध्ये फिरायला गेले तो देश म्हणजे मलेशिया आहे. आणि कारण खूप स्पष्ट आहे, भारतीयांसाठी मलेशिया आता पूर्णपणे व्हिसा फ्री, तेही थेट 31 डिसेंबर 2026पर्यंत. म्हणजेच ना लांब फॉर्म, ना कागदपत्रांचा ताण, ना व्हिसा फी. फक्त पासपोर्ट घ्या, फ्लाईट पकडा आणि 30 दिवस मलेशिया तुमच्यासाठी खुलं. पण प्रवाशांसाठी काही महत्त्वाचे नियम देखील आहेत. काय नियम आहेत तेच पुढे या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी श्रेयस पांडे, तुम्ही पाहताय news18 lokmat. तर मलेशिया फिरायला जायला काय महत्त्वाचे नियम आहेत? वैध भारतीय तुमच्याकडे पासपोर्ट असला पाहिजे, ये जा तिकीट असलं पाहिजे, बँकेत पुरेसा बॅलन्स असला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं मलेशिया डिजिटल अरायवल कार्ड, हे कार्ड भरणं बंधनकारक आहे. यानंतर तुम्ही मलेशियामध्ये सहज प्रवेश करू शकता. भारताच्या मोठ्या शहरांमधून म्हणजेच दिल्ली, मुंबई, कोलकाता, बंगळुरू या ठिकाणावरून तुम्हाला थेट तिथे फ्लाईट आहे. सोबतच फ्लाईटचा खर्च काय, अंदाजे 20 ते 25 हजारपर्यंत येतो. आणि राहण्याचा खर्च काय, तर हॉटेल 3,000पासून तर 5,000पर्यंत हॉटेल मिळतात. आणि संपूर्ण ट्रिपचा बजेट फक्त 1.5 लाख. 1.5 लाखामध्ये फुल मलेशिया टूर शक्य आहे. आणि आकर्षण तर बघा, उंच इमारती, निळा समुद्र, पर्वत, जंगल, स्वच्छ नदी आणि रात्रीचे थक्क करणारे नाईट लाईफ. होय, मलेशियाने थायलंडला मागं टाकलाय. पहिल्या क्रमांकावर आता मलेशिया आणि दुसऱ्या क्रमांकावर थायलंड पोहोचलाय आणि तिसऱ्यावर व्हिएतनाम आहे. पर्यटकांची संख्या 2025मध्ये विक्रमी पातळीवर पोहोचली आहे. खास करून भारतीय प्रवासी सर्वात मोठा हिस्सा आहेत. यामध्ये दोन मोठी कारणं देखील आहेत. ते म्हणजे पहिलं कारण काय, तर व्हिसा फ्री एंट्री आहे आणि बजेट फ्रेंडली आणि लक्झरी दोन्ही पर्याय तिथे उपलब्ध आहे. जर तुम्ही 2026 आधीचा ट्रॅव्हल प्लॅन करत असाल तर व्हिसा फ्री मलेशिया हा पर्याय तुमच्यासाठी सुवर्ण संधी ठरू शकतो. स्वस्त फ्लाईट, सुंदर लोकेशन आणि व्हिसाचा कोणताही त्रास नाही. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही मलेशियाचा प्लॅन करत असाल तर तेही कमेंटमध्ये नक्की सांगा.